जो कोणी महायुतीत आहे त्या सगळ्यांसाठी हा निर्देशच आहे, ही अपेक्षाच आहे की महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार सर्वांनीच करावा. आणि म्हणून रवींद्र वायकर यांना शिवसेना एकनाथ शिंदेजींकडनं उमेदवारी मिळाल्यावर भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्याचा प्रचार करणं अपेक्षित आहे आणि करतीलही.
तर संध्याकाळी मेळावा देखील आहे. आज संध्याकाळी.
राज ठाकरे आणि मोदी राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी साहेब एकत्र मंचावर येतील का? पाहायला मिळेल.
संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात संजय राऊत काय करत होते, किंबहुना त्यांचा आताचा पक्ष उबाठा गटही नव्हता आणि त्या संयुक्त महाराष्ट्राच्या समितीमध्ये त्या काळामध्ये जनसंघ होता, त्यांच्या शिवसेनेचा जन्मही झाला नव्हता. त्यामुळे संजय राऊत यांना संपादकपदी बसल्यानंतर सुद्धा कच्च्या अभ्यासाचे कच्चे लिंबू म्हणजे संजय राऊत असं मी म्हणेन.
संयुक्त महाराष्ट्राची जी समिती झाली होती.